नारायण देवा, अरे करता करता तोही निमित्त मात्र मी आहे. प्रत्येक गोष्टीला चालना देवा तू देतोयस, कारण वाईटातून चांगल्याची निर्मिती करायची. आणि म्हणून देवा आज राजकर्त्याला पाठवलंय खरा, पण देवा तू अनेक नावांनी नटलाय. अरे भक्तांचा रक्षण करता म्हणून ठरलाय. आणि म्हणून म्हणतोय विश्वनाट्य सुंदराय मेघश्याम सुंदराय विश्वनाट्य सुंदराय.
मानवे लावणी नृत्य गो.
पहा ना, आईची आज्ञा घेऊन या अरण्याच्या ठिकाणी आले खरी, पण इथं येता क्षणी मन मात्र समाधानी झालं. पण पहा ना, माझ्या समेत आलेल्या माझ्या मैत्रिणी कुठच्या कुठं गेलं काही कळलं नाही. आता तर माझ्या पुढे पुढे चालत होत्या, पण या कुठं गेल्या कुठंच दिसत नाही. असू दे, आपण मात्र इथपर्यंत आलो ना, आपण मात्र आपल्या मनात समाधान करायला हवं. खरंच पहा ना, चारी बाजूला पाहिलं असेल तर हिरवीगार हिरवळ, जणू काही धरणी मातेने हिरवा शालूच पांघरलाय. या बाजूला हे उंच उंच वृक्ष कसे अवकाशाला गवसणी घालतायत. हा झुळझुळ वाहणारा झरा, पंख पसरून नाचणारा मयूर, फळा फुलांनी बहरलेला हा आसमंत. हा झुळझुळ झुळझुळ वाय झरा, पंख पसरुणी नाचे मयूर, फळा फुलांनी बहरला आसमंत सारा, वसंत ऋतू भरला सर्व चराचरा. नागानं लाजून जावं, संगीतानं सुरात हरवावं आणि आपण मात्र आपल्या मनात समाधान करावं. खरंच प्रेम काय कोणी कुणावरती करतं? भूमातेनं नभोमंडलावरती, नभोमंडलानं भूमातेवरती, वेलींचं वृक्षांशी, फुलांचं पक्षांशी, पण माझं प्रेम जडलंय ना त्या वसुंधरेवरती. तर या वसुंधरेची किमयाच असे. पण अगं बाई, असं वाटतं या पाण्याचं सिंचन या हिरव्यागार हिरवळीवरती केलं तर कशाला करूनच पाहूया. थंडगार पाणी. आता मला असं वाटायला लागलं, या पाण्याचं सिंचन सर्वस्वी माझ्या अंगावरती केलं तर असंच करायला हवं. हे थंडगार पाणी.
अंगावरती अतिशय प्रेम वाटतोच या पाण्याचं सिंचन पुन्हा पुन्हा अंगावरती करतच राहावं. पण मी जर असं केलं ना, माझे सारे वस्त्र भिजून जातील. आवाज, हे मधुर स्वर नेमके कोणत्या मार्गाने येत आहेत? अरे वा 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 वा, हे तर मधुर स्वर कोकिळेचे. अगं कोकिळे, ज्याप्रमाणे तुझ्या मनाला समाधान झालंय ना, त्याचप्रमाणे कुठेतरी मी सुद्धा माझ्या मनात समाधान करणार आहे. आणि पाहना, ही कोकिळा जर रंगानं काळी असली ना, तर तिचा आवाज मात्र मधुर आहे आणि म्हणूनच ती साऱ्यांना आवडते. आणि पाहना, या आम्रवृक्षाच्या फांदीवरती ही राघू आणि मैनाची जोडी जणू काहीतरी एकमेकांना सांगण्याचा प्रयत्न करतायत. काय सांगत असतील? पाहिलं, ओळखलं, काय सांगत माहिती का? तू माझा हा, तुझी मी झाली. हा, हेच सांगत असणार. हो, तू माझा, तुझी मी झाली. कोकिळ कोकिळ. पण आईला सांगितलं लवकरात लवकर जाते, लवकरात लवकर येते, निघायला हवं.
आहा आहा.
देवा,
नशीब समज, वाचलीस म्हणून वाचलीस.
कोण आपण?
कोण म्हणलं?
आपल्याला केव्हा पाहिलं नाही.
मला केव्हा पाहिलं नाही.
हा,
बरोबर, कशी पाहणार? मी इथला नव्हे, मी इथला नव्हे, पाहणार कशी?
काय आपण इथले नाही?
नाही. धनुकराजाचा जन्म झाला पाता म्हणून अस्तित्व. नाव माझं ताम्रासूर.
पाताळ भुवनाच्या ठिकाणी
हो हो, पाताळातून आलो.
अहो पण हे आहे ते मृत्यूलोक.
चांगलं ठाऊक आहे.
मग पाताळ भुवनाचा त्याग करून इथं काय करताय?
एक जबाबदारीचं महत्वाचं काम हाती घेतलंय, ते केव्हा पूर्ण होईल याच्या मागे आहे मी.
होय ना? मग ताम्रासूर, तुम्ही तुमच्या कर्तव्यासाठी इथं आलात, जाऊ शकता तुमच्या कर्तव्यासाठी.
काय कुठं जाणारच आहे?
थांबण्यासाठी मी आलो नाही, पण मला सांग, माझा परिचय करून घेतलास, पण तुझी ओळखी केव्हा करून देणार?
हा मग हा,
ऐकूया तरी, काय तुझं नाव?
माझं नाव माझं पूर्वा.
अगं मी नाव विचारतो, पूर्वीचं काहीच सांगायचं नाही. जे काय सांगायचं ते आताच सांग. पूर्वीच सांगशील, माझं काय ते सांगता येणार ते आताच काय ते सांग.
मी तुम्हाला तेच माझं नावच सांगितलं, माझं नाव पूर्वा.
म्हणजे नावच तुझं पूर्वा, तरी तिथं आल्यापासून मी विचार करतोय, एक सारख्या मला पूर्वीच्या गोष्टी कशा आठवू लागल्या.
हा. दानवेश्वर, कृपा करा, दयावंत व्हा, मला माझ्या मार्गाने जाऊ दे.
हा, कशाला घाबरू नकोस, घाबरण्यासारखं काहीच नाही.
अहो, तुमच्या समेत बोलण्यास मला जास्त धीर नाही आहे.
जास्त बोलू नकोस, महत्वाचं आहे तेवढंच बोल.
अहो पण
मी काय म्हणतो, जरी मोठ्यानं बोललो, दिसायला क्रूर असलो तरी माणसाचंच काळीज आहे.
हा, अहो पण
चिंता करू नको.
मला जाऊ दे.
काय ग, तुझी हरकत नसेल तर एक विचारू? नाही, ओळखी झाली एकमेकाची म्हणून विचारतोय. एक विचारू?
नाही, तुमचा प्रश्न योग्य असेल तर उत्तर निश्चित
नाही, मी योग्यच प्रश्न विचारणार, अयोग्य प्रश्न विचारणारच नाही.
विचारा.
जो प्रश्न विचारणार यातच तुझं हित आहे.
आपण जो प्रश्न विचारणार आहात त्यात माझं हित आहे.
होय होय, विचारू?
असा कोणता हिताचा प्रश्न विचारणार आहात आपण?
एक काय ग पूर्वा, तुझं लग्न झालं?
काय?
लाजू नको, लाजू नको.
नाही
होय तर होय म्हणू सांग, नाही तर नाही म्हणू सांग.
नाही नाही.
हा, बरं झालं तुझं लग्न झालं नाही, बरं झालं
का? अहो पण माझं लग्न झालं नाही यात तुम्हाला आनंद का व्हावा?
आहे ना, कारण आहे. अगं आतापर्यंत तुझं लग्न झालं नाही ते कशामुळं? माझ्यासाठी अजून राखून राहील, राखून ठेवलेली आहे माझ्यासाठी.
काय आपलं
माझ्याशी लग्न करशील?
काय काय बोलताय तुम्ही?
हो.
अहो तुमचं वसतिस्थान आहे ते पाताळ भुवनाच्या ठिकाणी, हे आहे ते मृत्यूलोक.
मग काय झालं?
मी तुमच्याशी विवाह
पण कुठंतरी आहे ना वस्तीस्थान.
असलं पण मी तुमच्याशी विवाह नाही करू शकत.
कारण काय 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 कमी आहे माझ्यात?
आणि जर तुमच्यात काय कमी आहे किंवा काय जास्त आहे याच्याशी माझं देणे घेणं नाही.
मग तू का नाकारतेस?
तुम्हाला जर माझ्याशी लग्न करायचं असेल माझ्या आई बाबांपर्यंत या, रीतसर लग्नाची मागणी सांगा.
हा, बरोबर.
आई वडिलांनी जर याला परवानगी दिली असेल मी निश्चितच तुमच्याशी विवाहबद्ध होईन.
निश्चितच तुझ्या म्हणण्यानुसार तुझ्या आई बाबांपर्यंत येईल.
हा,
पण समज तुझ्या आई बाबांजवळ आल्यानंतर तुझ्या आई बाबांनी नकार दिला तर मी काय करू? मी काय करू?
हो, या विश्वाच्या ठिकाणी मी काही एकटी स्त्री नाहीये. ओ अन्य कोणती स्त्री पहा, तिच्याशी तुम्ही विवाहबद्ध व्हा.
गरजच नाही. तू एक सोडलीस तर या विश्वात मला एकही स्त्री पसंत नाही.
मग तुमच्या पाताळ भुवनाच्या ठिकाणी स्त्रिया नाहीत का तुमच्याशी लग्न करण्यासाठी?
आहेत.
हा मग?
पाताळ भुवनात सुद्धा, पण एवढं सौंदर्य पाताळ भुवनात नाही म्हणून सांगतोय.
दानवेश्वर, अहो दानव असो मानव असो, त्यानं स्त्रीच्या सौंदर्यावर कधी फुलू नये.
काय? बरोबर.
कारण स्त्रीचं सौंदर्य असं आहे, त्या स्त्रीने एखाद्या पुरुषाला तारलं तर तारलं, नाहीतर तेच सौंदर्य त्याचं जीवन कसं मातीमोल करेल त्याचं त्याला सुद्धा कळणार नाही. कळलं?
तू जर माझी होत असशील, माझं जीवन मातीमोल होऊ दे, त्याची चिंता तू करू नकोस.
दानवेश्वर, तुमच्या इच्छेची परिपूर्तता केव्हाही होणार नाहीये. मी तुम्हाला प्रथमतःच सांगितलं, तुमच्याशी मी विवाहबद्ध होणार नाहीये म्हणजे नाही. चला इथून.
म्हणजे अगदी शेवटचा निर्णय आहे, तू तुझ्या निर्णयावर ठाम आहे, तुझा निर्णय बदलणार नाही.
निश्चितच मुळीच नाही.
पूर्वा, माझ्याशी लग्न करूच नको. जबरदस्तीनं मला लग्न करायचं नाही तुझ्याशी, कारण जबरदस्तीनं ज्यानं ज्यानं लग्न केली त्यांचा संसार मातीमोल झाला, सुखाचा संसार होणार नाही.
हा मग?
कारण माझ्याशी लग्न करशील, संसार सुद्धा करशील, पण माझ्याशी एकरूप होताना इतर तुझं बाहेर लक्ष असणार.
हा दानवेश्वर, मी तुम्हाला प्रथमतःच सांगितलं, मी तुमच्या विवाहबद्ध नाही होऊ शकत.
नको नको, गरज नाही मला तुझ्या लग्नाची.
तुमची इच्छा म्हणजे परमेश्वराची इच्छा नव्हे.
पण
सुज्ञ नाटरस्को सन्मान्य रमेश जाधव, सन्मान्य रमेश जाधव यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमोल पारितोषिक दिले. सन्मान्य रमेश जाधव यांचे आभार म्हणून गणपती गजाननाच्या मी नतमस्तक होऊन माझ्या ग्रामदेवतेला वंदन करून आणि जमलेल्या मायबाप रसिकांचे आभार मानून गणेश भवानी dashavatar natak मंडळ हुमरट मालक श्री आप्पा दळवी यांच्या वतीने या बक्षिसाचा आनंदाने स्वीकार करतो.
त्याचप्रमाणे नाटरसिको रमेश जाधव, रमेश जाधव या ग्रस्तांना माझ्या कलागुणांचा गौरव करून लाख मोलाचं पारितोषिक दिलंय. रमेश जाधव यांचा आभार मानून, जमलेल्या तमाम रसिकांचा आभार मानून, आमच्या गणपतीला नमस्कार करून भक्ष्याचा आनंद स्वीकार.
दानवेश्वर, तुमची इच्छा म्हणजे परमेश्वराची इच्छा नव्हे. या विश्वात घडतं ते परमेश्वराच्या इच्छेनं घडतं. परमेश्वराच्या इच्छेशिवाय या विश्वात वृक्षाचं पाणी हलू शकत नाही किंवा धुळीचा कण उडू शकत नाही. तेव्हा निकटून आल्या म्हणून चालतोय इथून.
पूर्वा, परमेश्वर परमेश्वर जे म्हणते आहेस ना, त्याच परमेश्वराने माझ्या अंतःकरणाच्या ठिकाणी इच्छा निर्माण केली तुला पाहता क्षणी लग्न कर म्हणून सांगण्याची.
हा? अरे ज्या प्रणय प्रेमाच्या अभिलाषाने तू माझ्याजवळ पाहण्याचा प्रयत्न करतोयस ते प्रणय प्रेम सफलतेच्या दिशेने केव्हाही वाटचाल करणार नाही, लक्षात ठेव.
चालेल, पण इथून जाण्यापूर्वी, इथून जाण्यापूर्वी या तुझ्या सौंदर्याचा एक क्षण तरी उपभोग मात्र घेतल्याशिवाय राहणार नाही.
हा? अरे काय तुझी हिंमत? अरे ज्या देवाने बालपणापासून एकनिष्ठतेने भक्ती केली, तो माझा दयेचा देव माझ्या हाकेसाठी निश्चित धावून येईल. मी ज्या छाताडावर सैते सैते नाचेल तो नाचेल.
मग
त्यावेळेस माझ्या दुःखाचे मी जीवात बघायचं असेल तर दूर काढा दूर.
वेळ नको दे तुझ्या परमेश्वराला. हो, त्याच परमेश्वराला मला सुद्धा पाहू दे.
अरे नेत्रात मला वासना दिसते, वासना एकसारखं भगवत चालत माझ्या हाताच्या डोळ्यात पापी भावना. चल जा, चल जा, चल जा, जा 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 जा, चल जा गड्या तुला उतरे चल जा गड्या तुला उतरे. चल जा गड्या तुला उतरे. पापी वासना दुष्ट भावना, वासना दुष्ट भावना, दुष्ट भावना, पापी वासना नाही नको ते. चल जा, चल जा, चल जा, जा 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 जा, चल जा गड्या तुला उतरे. चल जा गड्या तुला उतरे. चल जा गड्या तुला उतरे.
चिंता नसावी.
हे विचारी माणसं, एका असह्याचा फायदा घेऊन जबरदस्ती करणारा कोण रे तू?
पूर्वा, अगं हे पूर्वा पडली.
आता दूर व्हा, पूर्वा बाजूलाच राहिली. काय रे, काय चाललं होतं?